मंडळी, सारा खेळ आपल्या विचारांचा आहे. आपण जे सतत विचार करतो, ज्यावर विश्वास ठेवतो, त्याप्रमाणे आपल्या आयुष्याचा प्रवास घडतो. विचार हीच बीजे आहेत आणि आपले आयुष्य हे त्यांचे फळ आहे. बऱ्याचदा आपण चिंता, ताण आणि ओझ्याने भरलेले असतो. आपल्याला वाटते की आपण एकटे आहोत आणि सर्व काही आपल्यालाच पेलावे लागते. पण खरं तर युनिव्हर्समध्ये एक अनोखी शक्ती आहे, जी आपल्याला विचारांवर, भावनांवर आणि विश्वासावर प्रतिसाद देते. आपल्यातील ओझे, आपल्या भीती, आपली असहाय्यता युनिव्हर्सवर सोपवा. जसे आपण एखाद्या मित्राला संकट सांगून हलके वाटते, तसेच विश्वावर विश्वास टाकल्याने आपलं मन शांत होते. विश्व नेहमी तुमच्या पाठीशी असतं, पण त्यासाठी एकच गोष्ट महत्त्वाची असते, तुमचे विचार, तुमची कृती. फक्त स्वप्ने पाहून काही होत नाही, त्यासाठी कर्म करणे आवश्यक आहे. म्हणून जे तुम्हाला हवे आहे त्यावर लक्ष केंद्रित करा. नकारात्मक विचारांना सोडा, कारण ते फक्त अडथळे निर्माण करतात. त्याऐवजी सकारात्मक विचार, कृतज्ञता आणि सातत्यपूर्ण कृती या तीन गोष्टी आत्मसात करा. जेव्हा तुम्ही विश्वास ठेवता आणि कर्म करता, तेव्हा विश्व चमत्कार घडवते. तुम्हाला योग्य संधी, योग्य लोक, योग्य मार्ग दाखवते. लक्षात ठेवा, विचारामध्ये ताकद आहे. तुमचे जे ओझे आहे ते युनिव्हर्सवर सोपवा आणि मनात फक्त एक विचार ठेवा, मी योग्य आहे, मी सक्षम आहे आणि मला जे हवे आहे ते विश्व देईल. पण हे सर्व करताना कर्म करणे थांबवू नका, कारण विचार प्लस विश्वास प्लस कृती is equal to चमत्कार, असं हे सूत्र असतं. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला, विश्वावर अवलंबून राहिलात आणि सातत्यपूर्ण प्रयत्न केले तर चमत्कार अटळ आहे. ही माहिती कशी वाटली आम्हाला निश्चितपणे कमेंटला कळवा. यावरच्या आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे आम्हाला कमेंटला कळवा. ही माहिती इतरापर्यंतसुद्धा पोहोचणं आवश्यक आहे असं वाटत असेल तर हा व्हिडिओ इतरापर्यंतसुद्धा पोहोचवा आणि सातत्यानं अशीच माहिती आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लवकरच भेटू. जय श्रीकृष्ण.